यांच्या वतीनं बोडरेला शंभर रुपये बक्षीस आलेला आहे.
जे पेरलं ते उगवत असते. आणि आला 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 शंभू क्षीरसागर आखाड्यावरती आला.
सुधाकर जाधव शंभर रुपये. हे का त्या खुराकासाठी दिलेला आहे तुला, चांगला बैल लढलास म्हणून असं डाव करणार लागत. एक हजारचे पैलवान चला आता. एक हजार, दोन हजार, तीन हजार कपडे काढा, पावसाची शक्यता आहे.
आयुष फडतरे नागाचं कुमटा विरुद्ध ते शंभू क्षीरसागर हात वरती कर. शिवछत्रपती कुस्ती आखाडा पारनेर युवराज पठारेचा पट्टा विरुद्ध फडतरे पैलवान नागाचं कुमटा. आणि या कुस्तीला पंच म्हणून अधिक दादा जाधव या गावचे एक महान मल्ल, उनका भी एक जमाना था.
एक
दोन्ही पैलवांनी दोन्ही पैलवांनी का आणि कलाजंग ओ करा की टाळ्या जरा.
एक हजार कपडे काढा, एक हजार कपडे काढा आता.
संपलेल्या कुस्तीमध्ये शंभू क्षीरसागर विजयी झाला.